नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण भूमी अभिलेख विभागाची दोन हजार पंचवीससाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्या संदर्भातली डिटेल जाहिरात मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर विभागामधली भूमी अभिलेख विभागाची ही भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. भूकर मापक या पदासाठीची ही भरती जाहिरात असणार आहे आणि याच्यासाठी वेतनश्रेणी जी आहे ते एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे अशी असणार आहे. मग याच्यामध्ये कॅटेगरीनुसार जागांची संख्या किती आहे तर ते देण्यात आलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. याच्यासाठी अनुसूचित जाती जे आहेत त्यांच्यासाठी जे आहेत एकूण सत्तावीस जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी तेरा, विभक्त जाती असाठी आठ, भटक्या जमाती बसाठी दोन, भटक्या जमाती कसाठी पाच, भटक्या जमाती डसाठी एक, विमाप्रसाठी चार आहेत, इतर मागासवर्गासाठी चोपन्न आहेत, एस सी बी सीसाठी पस्तीस आहेत, ई डब्ल्यू एससाठी एकवीस, राखीवसाठी चाळीस अशा दोनशे दहा पदासाठीची ही भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली. यामध्ये सामाजिक समांतर आरक्षण निहाय ज्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली ते पण तुम्ही इथं बघू शकता. भूमी अभिलेख छत्रपती संभाजीनगर विभागातली ही दोनशे दहा पदासाठीची भूकर मापक या पदासाठीची भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता काय आहे तर ते पाहणार आहोत. तर विहित शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती उमेदवार जे आहे भूकर मापक या पदासाठी शासकीय मान्यताप्राप्त अभियांत्रिकी महाविद्यालयातील किंवा मान्यताप्राप्त संस्थेकडील स्थापत्य अभियांत्रिकी पदविका, डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील दोन वर्षातील सर्वेक्षक व्यवसायाचा प्रमाणपत्र जे आहे तर ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यासोबतच मराठी थर्टी आणि इंग्रजी फोर्टी टायपिंग असणं आवश्यक आहे. ह्याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता बघितली तर याच्यामध्ये जर शैक्षणिक अर्हतामध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला इथं अर्ज करता येणार आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसपासनं ते चोवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला हे अर्ज करता येणार आहे. प्रस्तावित परीक्षेचा दिनांक जे आहे ते तेरा व चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. हा टेंटेटिव्ह असणार आहे, याच्यामध्ये चेंजेस पण होऊ शकतात. अशाच प्रकारे इतर भूमी म्हणजे भूमी अभिलेख विभागाचे ज्या जाहिरात आहेत तर ते येणार आहेत. तर ही सध्या जी आहे छत्रपती संभाजीनगर विभागाची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. ज्यांचे शैक्षणिक अर्हता याच्यामध्ये बसत आहे त्यांनी इथं अर्ज करायला विसरू नका. याच्या संदर्भात याच्यासाठी लागणारी वय वयोमर्यादा जी आहे त्यासाठी लागणारे जे आहे त्यासोबतच तुम्हाला याच्यासाठी जे अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा कशा पद्धतीने घेतली जाणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे याची संपूर्ण माहिती जी आहे तर ती तुम्हाला याच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला विसरू नका. अभ्यासक्रमासंदर्भातला डिटेल व्हिडिओ जे आहे ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी पण चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.